हाय फ्रेंड्स, मी आहे सावी. सावी फॅशन चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत खूप सुंदर असा latest trending back neck blouse design की जो नवीन शिकणारे असतात ते पण पाहून सहज बनवू शकेल. तर पाहू शकता इथे पूर्ण मापे लावून जे आहे ते आपण बॅकचा भाग जो आहे तो कट करून घेतलेला आहे आणि त्यानंतर आता बघू शकता गळ्याची रुंदी सव्वा दोन इंच लावलेली आहे आणि गळा उंची जी आहे ती साधारण साडेआठ इंच लावलेली आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने पानगळा जो आहे तो आखून घेतलेला आहे आणि त्यानंतर कट करून घेतलेला आहे. तर आपल्याला अस्तरवर जे काही डिझाईन कट करायची असेल ते अस्तरवर करायची असतं सर्वात पहिले. आणि त्यानंतर बघू शकता इथे जो काही आपला मेन फॅब्रिक आहे त्याच्यावर आता आपल्याला अस्तर आणि गळा पहिले शिवून घ्यायचा आहे. तर अस्तर जे आहे ते आपण उल उलट साईडने ठेवून टाचणीने पूर्ण पिनअप करून घेतलेलं आहे. याच्यासाठी की आपलं जे अस्तर आहे इकडे तिकडे हलणार नाही आणि आपली जी डिझाईन आहे ती लवकर शिवून तयार होणार. याच्यासाठी सर्वात पहिले आपल्याला कापड सुळसुळा असेल तरी आपण आहे त्यासाठी इथे आपल्याला टाचणीने पिनअप करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथे टाचणीने पिनअप केल्याच्या नंतर अशा पद्धतीने आपल्याला गळा जो आहे तो पहिले शिवून घेतलेला आहे आणि त्यानंतर आता आपल्याला जो गळा आहे तो आतमध्ये पलटून घ्यायचा आहे. तर गळा पलटवताना आपल्याला जे गळा आहे त्याला आपल्याला कैचीने छोटे छोटे कट्स लावून घ्यायचे आहेत की आपला गळा जो आहे तो इझिली पलटला जाणार. तर पाहू शकता इथं अशा पद्धतीने आपल्याला छोटे छोटे गळ्याला कट्स लावून घ्यायचे म्हणजे आपला गळा तो इझिली पलटला जाणार आणि गळ्याचे जो शेप आहे तो आपला बिघडणार नाही. तर प-, अशा पद्धतीने आपण गळा पलटून घ्यायचा आहे आणि त्यानंतर गळ्याला आपल्याला लावायची आहे द-, वरून दाबशिलाई. तर दाबशिलाई देताना आपल्याला अगदी पाव इंच किंवा एक सूत एवढं अंतर आपल्याला सोडून दाबशिलाई लावायची, त्याच्यामुळे आपल्या ब्लाऊजच्या गळ्याची जी फिनिशिंग आहे ती छान येतं. तर पाहू शकता इथे अशा पद्धतीने आपला गळा जो आहे तो पलटवून पूर्ण शिलाई लावून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला जे काही अस्तर आहे ते आपल्याला अशा पद्धतीने पूर्ण जोडून घ्यायचं आहे आणि पाहू शकता इथे परफेक्ट आपला जो पानगळा आहे तो शिवून तयार झालेला आहे आणि गळ्याची फिनिशिंग पण अगदी आपली परफेक्ट इथे तयार झालेली आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला दाब शिलाई दिल्यामुळे अशा पद्धतीने आपला गळा तयार होतो. जे कोणी नवीन शिकणारे असणार त्यांना अशा पद्धतीच्या टिप्स जर वापरल्या तर गळ्याची फिनिशिंग जी आहे ती अगदी व्यवस्थित आणि परफेक्ट येतं. तर पाहू शकता त्यानंतर आता इथे आपल्याला जे काही गळ्याची डिझाईन बनवायची आहे ती गळ्याची डिझाईन पहिले आपल्याला चॉकनी जे आहे ते आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला साडीचा कपडा वापरून जी कोणती डिझाईन तयार करायची आहे ती आपण समोर करणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन आहे ती पण प्रेस करा. नंतर पाहू शकता इथे साडीच्या कपड्यापासून इथे मी त्रिकोणी फूल असे तयार ब-, करून घेतलेले आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथे जे त्रिकोणी फूल तयार केलेले आहे ते अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण स्टिच करून घ्यायचे आहे. तर गळ्यापासून आपल्याला अर्धा इंच अंतर सोडून हे जे फूल तयार केलेले आहे त्रिकोणी ते आपल्याला अशा पद्धतीने पूर्ण शिवून घ्यायचे आहे. आणि तर पाहू शकता इथे आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला जे त्रिकोणी फूल आहे ते पूर्ण इथे अशा पद्धतीने शिवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर याला आपल्याला पूर्ण कव्हर करायचं आहे. तर एक वन साईड आपली जी आहे ती लावून झालेली आहे आणि ह्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या साईडने पण पूर्ण त्रिकोणी फूल जे आहे ते लावून घ्यायचे आहे. तर पाहू शकता इथे अशा पद्धतीने आपले पूर्ण त्रिकोणी फूल आपण लावून घेतलेले आहे आणि त्यानंतर इथे वरून आपल्याला जी काही लेस वापरायची असेल ती ती वापरायची आहे. तर पाहू शकता इथे गोल्डन कलरची अशा पद्धतीची मी लेस वरून लावून घेतलेली आहे, त्याच्यामुळे जे आपले त्रिकोणी फूल जे आहे ते पूर्ण इथे अशा पद्धतीने पूर्ण कव्हर झालेले आहेत. तर पाहू शकता इथे आणि त्यानंतर दुसऱ्या पण साईडने आपण इथे अशा पद्धतीने पूर्ण जी लेस आहे ती लावून घेतलेली आहे. तर खूप सुंदर अशी बॅक नेक ब्लाऊज डिझाईन आपली इथे तयार झालेली आहे. जे कोणी नवीन शिकणारे असतात ते इझिली तयार करू शकणार शे शकणार आहे. तर अशा पद्धतीने ही जी डिझाईन आहे खूप सुंदर अशी तयार इथे आपली झालेली आहे. तर पाहू शकता. तर आता आपल्याला लावून घ्यायचे बॅकचे टक्स. तर टक्स जे आहे ते साधारण चार इंच उंचीला लावलेले आहे आणि पाव पाव इंच रुंदीला. तर अशा पद्धतीने आपली जी आहे पूर्ण दोन्ही साईडचे टक्स लावून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आता आपल्याला लावायचे आहे हात शिलाईची पट्टी. तर पाहू शकता इथे हात शिलाईची जी पट्टी आहे ती आपल्याला वरच्या साईडने लावून आतमधल्या साईडने पलटून घ्यायची असते. आणि त्यानंतर तुम्हाला जर हात शिलाईची पट्टी नाही लावायची असेल तर तुम्ही इथे गोल्डन कलरची पायपिंग किंवा साडीच्या कपड्याची कॉरे कॉन्ट्रास्टमध्ये पाय पायपिंग लावू शकता. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे लावाय लावून घ्यायचे नॉट. तर पाहू शकता नॉटला मी अशा पद्धतीने त्रिकोणी फूल तयार केलेले आहे. आणि त्यानंतर नॉटची जी नॉट जे लावायचे आहे ते आपल्याला शोल्डरपासून खाली तीन इंच इंच अंतरावर दोन्ही नॉट जे आहे ते लावून घ्यायचे आहे. तर पाहू शकता इथे अशा पद्धतीने आपली जी बॅकनेक ब्लाऊज डिझाईन आहे ती तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असं आला असेल तर चॅनलला प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.